आषाढ महिना म्हटला की आठवतं कापण्यांची रेसिपी. बाहेर रिमझिम पाऊस आणि मस्त तळणीचे पदार्थ, त्याचबरोबर गरमागरम चहा, अगदी बेच छान. चला मग आपण वेळ न घालता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. विराशमणी किचनमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये मी एक कप पाणी घालून घेते आणि एक कप गूळ. समप्रमाणात आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. फक्त आपल्याला गूळ विरघळण्यासाठी आपण ही प्रोसेस करतो आहे. गार होण्यासाठी आपण ते बाजूला ठेवून देऊया. एका भांड्यात दोन कप गव्हाचे पीठ, तुम्ही वाटीचंही प्रमाण करू शकता, पाव कप रवा म्हणजेच तर वन फोर कप रवा आणि पाव कप चणा डाळीचं पीठ, त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि वेलची पूड, तीन चमचे साजूक तूप आपल्याला कडकडीत करून मोहन त्याचं द्यायचं आहे. पाच मिनटं थंड होऊ द्यायचं आणि छान आपण हाताने सर्व पीठ मिक्स करून घेऊ, जेणेकरून त्याचा असा हाताला गोळा तयार व्हायला पाहिजे. हे बघा किती छान गोळा तयार झाला. आता आपण त्यामध्ये हळूहळू गुळाचं पाणी घालून पीठ मळून घेऊया. आपण जसं पुरीला मळतो त्या पद्धतीने सर्व मी गुळाचं पाणी वापरून घेतलं. तुम्ही कमी झालं तर साधं पाणी वापरू शकता. आणि आपण आता तो गोळा दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून त्यामध्ये रवा फुलून येईल. एका बाजूला आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस छोटे छोटे गोळे करून आपण जसे शंकरपाळे लाटतो त्या पद्धतीने आपण त्याची पोळी लाटून घ्यायची. लाटताना तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, कारण आपण तुपाचं मोहन दिलं आहे त्याच्यामुळे चिपकणार नाही ते. अगदी छान आपण शंकरपाळ्यांना जशी पोळी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायची. जास्त जाळी नाही आणि जास्त बारीकी नाही, अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेऊया. त्यावरती आपण एक साहित्य टाकणार आहोत, ती म्हणजे खसखस. छान सर्व बाजूने आपण टाकून देऊया आणि वरून छान असं लाटणं फिरून देऊ, म्हणजे ती सर्व बाजूने चिपकून जाईल. दोघी बाजू उलट्या करून आपण खसखस टाकून देऊया आणि पुन्हा आपण लाटणं फिरून दाबून देऊया तिला. सुरीच्या साहाय्याने किंवा कटरने आपण छान त्याच्या कापण्या कापून घेऊ. जशा काजू कतली करतात त्या पद्धतीने त्याचा आकार देऊन घेऊया. तुम्ही छोट्याही करू शकता, थोडी मोठीही ठेवू शकता. मी या पद्धतीने ठेवलेल्या आहेत. आता आपण सर्व काढून घेऊया. प्लेटमध्ये सर्व मी लाटून घेतल्या आणि कापून घेतल्या. गॅसवर आपण अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण हळूहळू कापण्या त्यामध्ये टाकून देऊया आणि मंद आचेवर त्यांना फ्राय करून घेऊया. पंधरा दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत खमंग गुळाच्या कापण्या, अगदी छान रेसिपी, तुम्ही करून बघा ट्राय, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता आपण हळूहळू त्यांना पलटून घेऊया. बिलकुल कडक न होता मऊ आणि खुसखुशीत गुळाच्या कापण्या. त्यांना जास्त डार्क पण नाही तळायच्या, कारण की काढल्यानंतर त्यांची दोन ते तीन मिनटं अशी प्रोसेस चालू असते आणि मग त्या जास्त कडक होतील. आता आपण त्यांना काढून घेऊया. वाव, किती छान झाल्या बघा आपले कापण्यांची रेसिपी. मस्त. मी सर्व प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्व तळून घेतल्या. आषाढी स्पेशल खुसखुशीत कापण्यांची रेसिपी कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.